काय? चल खायला देतो. भूक लागली का? हा चल ना मग. भूक लागली? हा मग चल, उतर खाली. उतरतो का बुब्या? उतरतो का? हा हा मग चल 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 चल, भूक लागली ना, चल चल उतर, चल ना, गोण्या देतो ना खायला, चल उतर उतर खाली. हा हा मग चल उतर उतर, चल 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 शंभो, चल बाळा खायला देतो, चल. कुठे गेली गाड्या पोरगी? लपली काय ही पण? ब्राउनी काय करते? हा काय करते तू? हा चल खायला देतो, चल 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 खायला, चल पटकन पट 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 चला. आली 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 आली, चल बाब्या उठ. हे बघ ओके, हे बघ हे Babdya, हे उठ ना, ए भूक लागली का तुला? हा चल ना मग, भूक लागली तर खायला देऊ का? हा चल मग, चल उठ. हा चल की, अरे चल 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 उठ उठ, चल ना. ए त्याला मला वाटतं भूकच लागली नाही आज, नाही लागली वाटतं भूक तुला.
भूक लागली असती तर गेला असता पहिला दारापाशी.
चल चल, आला का? हे बघ मी चाललो बा, चल खायला देतोय. हे बघ इकडे बघ, ब्राउनी आली आली आली. ब्राउनी कुठे गड्या? ब्राउनीने बघितलंच नाही. बाबड्या, ए बाब्या, ए
तुमच्या याच्यावर लक्षात ठेवा माझ्या.
बाबड्या रागावला का? अरे हा इकडं बघ, इकडं बघ. हा हा रागावला का? रागावला बाबड्या? ए ए पाटील, मग भूक नाही लागली का? इतकी वेळ चल म्हणतोय खायला. हा मग खायचं का नाही मग? ते बघ ते बघ, मी ते ह्याला भूक लागली आणि मी याच्या मागं पळतोय. बाबड्या
दादा नाका.
ह्याच्या मागं लागावं लागतं आज खायला लावायला. बघ ना कसलंय. चल भूक लागली ना तुला? हा ते बघ बाबड्या, ए रो, तुला भूक लागली ना? मग तिकडं काय करतोय? ते बघ, तो चाललंच बघ. ऐका माझ्या माग ह्याला नुसतं माग माग फिरायला लावतोय मला. हे आटकून करते काय काय माहित आज.